मंडळी, पहलगामच्या बैसरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आता 5 दिवस उलटत आले. या 5 दिवसात भारतातून सर्वाधिक वेळा विचारला गेलेला प्रश्न म्हणजे भारताचे पंतप्रधान narendra modi नेमकं काय प्रतिउत्तर देणार? पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला तेव्हा सिंधू जल करार स्थगित केला गेला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकही पाकिस्तानी नागरिक भारतात राहता कामा नये असे आदेश प्रत्येक राज्याला दिले. तसेच नरेंद्र मोदींनी बिहारमध्ये भाषण करत असताना अचानक इंग्रजीमध्ये भाषण करून दहशतवाद्यांना इशारा दिला. जेव्हा उरी दहशतवादी हल्ला झाला तसेच पुलवामा हल्ला झाला तेव्हाही मोदींनी अशाच प्रकारचा इशारा जाहीरपणे दिला होता आणि त्यानंतर लगेचच भारतात कारवाई करत मोठं प्रत्युत्तर दिलं होतं. त्यामुळे प्लॅन सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकपेक्षा मोठा प्लॅन भारतात ॲक्टिव्ह केला आहे का, तसेच या प्लॅनला अमेरिकेचा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे अशी चर्चा होती आहे. याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedhdotcom हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. 18 सप्टेंबर 2016 रोजी जम्मू काश्मीरमधल्या उरी सेक्टरमध्ये भारतीय लष्कराच्या कॅम्पवर दहशतवादी हल्ला झाला. 19 जवान शहीद झाले. देशभरात संताप उसळला आणि त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कडक इशारा दिला.
पाकिस्तान के हुक्मरान सुन ले, हमारे 18 जवानों का बलिदान बेकार नहीं जाएगा. भारत सफल रहा है पूरे दुनिया में आपको अलग थलग करने के लिए, और हम उसको तेज करेंगे और पूरे विश्व में आपको अकेला रहने के लिए हम मजबूर करके रहेंगे. वो दिन दूर नहीं होगा जब पाकिस्तान की अवाम पाकिस्तान के हुक्मरानों के खिलाफ, आतंकवाद के खिलाफ लड़ाई लड़ने के लिए मैदान में आएगी.
हल्लेखोरांनी मोठी चूक केली आहे, त्यांना याची किंमत मोजावीच लागेल. या वक्तव्याच्या अवघ्या काही दिवसातच 29 सप्टेंबर 2016 रोजी भारतीय लष्कराने नियंत्रण रेषा पार करून पाकिस्तानच्या अधिकृत क्षेत्रात घुसून सर्जिकल स्ट्राईक केलं. दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. त्यानंतर 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा हल्ल्यात सीआरपीएफच्या जवानांच्या ताफ्यावर मोठा आत्मघाती हल्ला झाला. 40 जवान शहीद झाले. पुन्हा एकदा देश हळहळला आणि पुन्हा मोदींनी थेट इशारा दिला.
इन शहीदों का बलिदान व्यर्थ नहीं जाएगा. आतंकी संगठनों ने, आतंक के सरपरस्तों ने जो गुनाह किया है, वो चाहे जितना छिपने की कोशिश करें, उन्हें सजा जरूर दी जाएगी. पुलवामा के गुनहगारों को सजा कैसे दी जाएगी, कहां दी जाएगी, कब दी जाएगी, कौन देगा, किस प्रकार की सजा देगा, ये सब ये हमारे जवान तय करेंगे.
हल्ल्यानंतर अवघ्या 12 दिवसातच भारताने कारवाई केली. 26 फेब्रुवारी 2019ला भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या बालाकोटमध्ये मोठ्या प्रमाणावर एअर स्ट्राईक करून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. आणि आता पहलगामच्या बैसरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर 24 एप्रिलला बिहारमध्ये राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त मोदींनी सभा घेतली. त्यामध्ये हिंदीत भाषण करत असताना त्यांनी अचानक इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली.
Friends, today from the soil of Bihar, I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist and their backers. We will pursue them to the ends of the earth. India's spirit will never be broken by terrorism. Terrorism will not go unpunished. Every effort will be made to ensure that justice is done. The entire nation is firm in this resolve. Everyone who believes in humanity is with us. I thank the people of various countries and their leaders who have stood with us in these times.
आणि दहशतवाद्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा मिळेल, आम्ही त्यांना पृथ्वीच्या टोकापर्यंत हकलवून लावू असा इशारा दिला. त्यांची उरली सुरली जमीन सुद्धा बाकी ठेवणार नाही अशा आशयाचं विधान मोदींनी जाहीरपणे केलं. त्यामुळे प्लॅन सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकपेक्षा मोठा प्लॅन भारतानं ॲक्टिव्ह केलाय का अशी चर्चा होती आहे. पण मोदी सरकारचा मोठा प्लॅन काय आहे ते आपण बघू. पहलगाम हल्ल्यानंतर काही तासातच गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची तातडीने बैठक झाली. फक्त 7 तासातच अमित शहा स्वतः श्रीनगरला पोहोचले. पंतप्रधान narendra modi देखील सौदी अरेबियाचा दौरा तात्काळ रद्द केला आणि भारतात परतले. 33 तासात भारत सरकारनं CCS म्हणजे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची बैठक घेतली. यात पाकिस्तानला जाणाऱ्या पाण्याचे सिंधू जल करार थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकही पाकिस्तानी नागरिक भारतात राहता कामा नये असे आदेश प्रत्येक राज्याला दिले. 52 तासामध्ये गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी राष्ट्रपतींची भेट घेतली. त्याच दिवशी 20 देशांच्या राजनैतिक अधिकाऱ्यांना हल्ल्याबद्दल माहिती दिली. हल्ल्यामागे पाकिस्तानच आहे याचे ठोस पुरावे देण्यात आले. 54 तासांनी सर्वपक्षीय बैठक झाली. सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन भारत सरकार जो निर्णय घेईल त्याला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. भारताने पहलगाम हल्ल्यानंतर आपली युद्ध सज्जता अधिक चोख केली आहे. यामध्ये सैन्य, वायुसेना आणि नौदल यांच्या तयारीचाही समावेश आहे. भारतीय लष्कराने युद्ध सराव सुरू केला आहे. 25 एप्रिलला लष्कर प्रमुख काश्मीरला पोहोचले आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सुरक्षा दलांनी सीमेवर सज्ज राहण्याचे आदेश त्यांना दिले आणि LOCवर पाकिस्तानच्या दहशतवादी छावण्यांचा ठाव घेण्यासाठी चांगली तयारी सुरू केली आहे. 24 एप्रिलच्या रात्री म्हणजेच हल्ल्यानंतरच्या 60 तासात 2 दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली.
25 एप्रिलच्या रात्री म्हणजे 72 तासात आणखी संशयित दहशतवाद्यांची घरं ट्रेस करून त्यांच्यावर बुलडोझर चालवण्यात आला. LOCवर पाकिस्तानी सैन्यास आणि काश्मीरच्या काही भागात दहशतवाद्यांनी गोळीबार केला, ज्याला भारताने चोख प्रत्युत्तर दिलं. यात LETचा एक कमांडर सुद्धा ठार झाला. हवाई दलाने जमिनीवरील आणि डोंगराळ भागातील टार्गेट्सवर आक्रमण ड्रिल पार पाडली, ज्यामध्ये राफेल फायटर्स जेटसह महत्त्वाची विमानं होती. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांकडून हे रुटीन ड्रिल्स असल्याचं सांगण्यात आलं, पण हे भारतीय हवाई दलाच्या युद्ध सरावाला आक्रमण ड्रिल म्हटलं जातं, कारण या ड्रिलमध्ये आघाडीवर राफेल फायटर जेट्स होती. सोबतच हवाई दलाच्या ताफ्यात असलेली काही महत्त्वाची फायटर जेट सुद्धा यात होती. साहजिकच हवाई दलाचं हे हल्ल्यानंतरच्या 50 तासात झालेलं आक्रमण ड्रिल चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. त्यातच 24 तारखेच्या दुपारीस म्हणजे जवळपास 50 तासानंतर भारतीय नौदलाने पण INS Surat या मिसाईल डिस्ट्रॉयरवर 70 किलोमीटर अंतरापर्यंत मारक क्षमता असलेल्या मिसाईलची टेस्ट केली, याची पण माहिती पुढे येत आहे. या मिसाईलचे डेव्हलपमेंट भारताने इस्रायलसोबत केले आहे. अरबी समुद्रात युद्ध नौका देखील तैनात केली गेली आहे. यामुळे पाकिस्तानला कडक इशारा देण्यात आला आहे, यावरून समजत आहे. मंडळी, थोडक्यात भूदल, नौदल व हवाई दल या तिन्ही सुरक्षा दल हल्ल्यानंतरच्या पुढच्या 50 तासात ॲक्टिव्ह झाल्याचं स्पष्ट होते. तज्ज्ञांच्या मते उरी हल्ल्यातील सर्जिकल स्ट्राईकचा विचार करता भारत थेट सैनिक युद्धभूमीवर उतरवण्याच्या आधी भारत आता पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी क्षेपणास्त्राचा वापर करू शकतो. यासाठी पाकिस्तानच्या लपलेल्या ठिकाणची अचूक माहिती भारताकडे आहे. तसेच आणखी मोठ्या कारवाईसाठी भारत इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि मानवरहित ड्रोनचा वापर करू शकतो. सीमा भागावर भारताने सुरक्षा दलांना तैनात केलंय. राजस्थानच्या सीमावर्ती भागातही सतर्कता आहे. सीमेवर सैन्य आहे, म्हणजे भारताकडे सर्जिकल स्ट्राईक करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुख तुलसी गबार्ड यांनी भारताला त्यांच्या पाठिंब्याचे आश्वासन दिलं. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना शोधण्यासाठी आम्ही भारताला सर्वतोपरी मदत करू असं सांगितलं. तसेच रशियन मीडियामध्ये भारतात काहीतरी मोठं घडण्याची तयारी सुरू असल्याचं सांगणं, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींचे इंग्रजीमधलं भाषण, यामुळे भारतानं आपला मोठा प्लॅन ॲक्टिव्ह केलाय का याची चर्चा सुरू झाली आहे. यावरून मंडळी, भारतानं सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकपेक्षा मोठा प्लॅन ॲक्टिव्ह केला असेल का? तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedhdotcom या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.